नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त आणि आनंदात जाऊ देत. अ, कालचा व्लॉग तुम्ही बघितलेलाच आहे आणि छान रिस्पॉन्स दिला. तर बऱ्याच जणींनी मला सांगितलं की कुर्तीचं कटिंग शेअर कर म्हणून. तर सध्या तरी कुर्तीचं कटिंग नाही शेअर करता येणार, कारण ह्या कुर्तीचं ऑलरेडी कट करून कस्टमरला कट करून स्टिच करून कस्टमरला पोहोच झालेल्या आहेत. सो त्यामुळे अ, याचं कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी माझ्या स्वतःचे अ, जे ड्रेस शिवेल त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओज मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. सो काल अ, मी हे रात्री कटिंग करून ठेवलं होतं. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, दोन कुर्ती कट करायच्या होत्या. तर पहिली एक कुर्ती जी कट करून ठेवली होती, नंतर माझं खूप डोकं दुखायला लागलं म्हणून मग मी काही कम्प्लीटच नाही केलं. मग मी आज सकाळी सकाळी उठल्यानंतर सगळं घरातली कामं आवरली आणि म्हटलं चला पहिल्यांदा ही कुर्ती स्टिच करून घ्यावी, कारण ही मला द्यायची होती. ऑर्गेन्झा कुर्ती स्टिच करताना इतकं कम इतका त्रास होतो भयंकर, पण तुम्ही जर इस्त्री करून घेतली आणि व्यवस्थित पिना वगैरे लावून घेतल्या तर फार वेळ लागत नाही. तसंच मी सेम मेन फॅब्रिकवरती अस्तर सॅटिनचं ठेवलं आहे आणि पिना लावून घेतलं आणि आता दोन्ही ह्याला मी फोल्ड करून घेतलं आणि आता मशीनवर आली आहे. पटापट पटापट मी ह्याला आता स्टिच टाकून घेणार आहे. म्हणजे, अ, सॅटिनचं जे अस्तर आहे ते मी ऑर्गेन्झाला जोडून घेणार आहे. तर हे पटापट हे काम पूर्ण करून घेते. जोडून झाल्यानंतर पिना काढल्यात आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं बाहेरचं ते कट. त्यात एकतर मला काल बरं वाटत नव्हतं, अचानक मला, अ, थंडी, ताप आणि माझा घसा खराब झाला होता. त्यामुळे मग मी काल क्लासला सुट्टी दिली. अ, रविवारी ॲक्च्युली शनिवार रविवार हा क्लास होता. शनिवारी क्लास, क्लास पूर्ण झाला. रविवारी माझं वायफाय काम करत नव्हतं आणि सोमवारी मला ताप भरला होता. सो त्यामुळे मग मी त्या दिवशी क्लासला सुट्टी दिली आणि हा क्लास मंगळवारी घेतलेला आहे. तर मी काल दवाखान्यात वगैरे पण जाऊन आले. जसं मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये मला थोडी कणकण जाणवतच होती, पण ते एक रात्रीनंतर लक्षात आलं की हां आता काहीतरी त्रास होतोय मला. सो, अ, मग हे बघा, आत्ता मी औषध घ्यायचं विसरली होती तरी माझा घसा खवखवायला लागला होता, म्हणून मग मी आता औषध घेतलं. इतकं भयंकर औषध कडू होतं, म्हणजे अगदी लहानपणी मी जशी औषध घ्यायला कंटाळा करायचे आत्तासुद्धा तशीच करते. पण आपल्याला काम तर करावंच लागतं आणि घराकडे लक्ष तर द्यावंच लागतं, त्यामुळे औषध घेणं हे किती गरजेचं आहे ते आत्ता समजायला लागलंय. लहानपणी नाही औषध घेतलं, आठ दिवस जरी अंगावर काढलं तरी ते व्हायचं, पण आता दोन दिवसात आपल्याला रिकवर होऊन स्टेबल व्हावं लागतं. तर, अ, अशी असते आपल्या स्त्रीची अवस्था. हरकत नाही, चला असो, पण आपण हे मान्य केलेलं आहे, त्यामुळे काही वाटत नाही. जे मान्य नाही करत मग आपण आराम करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. आता माझ्यासमोर पुढे क्लास होता, प्लस माझ्याकडे कामही बऱ्यापैकी होते, त्यामुळे मला स्टेबल होऊन मला उभं राहणं खूप गरजेचं होतं. आणि I agree with them, म्हणजे मी त्या गोष्टीला सहमत आहे की आपण खरंच दोन दिवस व्यवस्थित रेस्ट करायची छान आणि मस्त पुन्हा रिकवर होऊन कामाला लागायचं. आणि उलट मी आजारपणातून बाहेर आल्यानंतर उलट जास्त छान उत्साहाने काम करते, कारण ते दोन दिवस माझे मी आराम कर त्याबरोबर बरोबर विचार करत असते की आता मला पुढे आठ दिवसात काय काम करायचं, त्यामुळे मी जास्त उत्साहाने काम करते. सो हे माझ्यासाठी एक पॉझिटिव्ह वाईब्स असतात. सो चला आता पुढे केलं आणि ते कट केल्यानंतर मी पुन्हा याला इस्त्री करते. ओके, का तर अस्तर आणि मेन फॅब्रिक पुन्हा एकमेकांना अटॅच होणार आहे. आणि ह्याचं काय होतं, एक साईडनंच इस्त्री करायची, ते रिटर्न फिरवलं की सगळा कपडा गोळा होत होता, त्यामुळे मी एक साईडनंच ही फिरवत होते आणि परत मी हे फोल्ड करून ठेवून दिलं. आता ॲक्च्युली टाईम झाला होता माझ्या क्लासचा, म्हणजे ऑलमोस्ट एक वाजत आले होते, दोन अडीचला माझा क्लास होता जो प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. तर त्यामुळे मग मी विचार केला की आता हे याचीसुद्धा तयारी करून घेऊया, कारण ओम येईल मग जेवणाचा वगैरे टाईम, जेवण झालं की लगेचच क्लासला सुरुवात करावी लागते. सो हे कापड खूप चुरगळलेलं होतं, तर अस्तर कटिंग करून आदल्या दिवशी झालं होतं, कटिंगचा पार्ट पूर्ण झाला होता आदल्या दिवशी. आता फक्त मला पीसचं कटिंग करायचं होतं आणि ब्लाऊज स्टिच करायचं होतं. सो आज दोन दिवसात हे पूर्ण होणार होतं. तर मी ह्याला फटाफट इस्त्री करून घेतली आणि व्यवस्थित फोल्ड करून घेतलं. आणि त्यानंतर त्यानंतर हे जे कुर्तीला अस्तर जोडलं होतं, मग म्हटलं आता चला नेक वेळ होता तर ओम एसपर्यंत म्हटलं जेवाय जेवणार जेवायला तर बसणारच नाही आहे मी, तर म्हटलं चला नेक तयार करून घेऊया. तर ह्याचा पाठीमागचा नेक साडेतीन इंचाचा होता बोट नेक, आणि पुढचा डीप होता. तर त्या पद्धतीने मी नेक जे आहेत ते कॅनव्हासवरती कट करून घेते, म्हणजे इस्त्रीचं काम करते तर लगेचच नेकसुद्धा मला ह्याला जॉईन करता येतील, फिक्स करता येतील. त्यात काय झालं, इथे त्या पडद्यामुळे ना मी इथे टाचण्यांचं बॉक्स ठेवला होता आणि तो खाली पडला आणि मला काम वाढलं. अशी चिडचिड झाली ना की काय सांगू तुम्हाला. आता हे परत भरत बसावं लागणार, त्यात परत माझा वेळ जाणार. जसं कामाच्या नादामध्ये असं होतं कधी कधी, तुमच्या बाबतीतही झालं आहे का मला सांगा. सो मी पुन्हा या सगळ्या टाचण्या भरून घेतल्या आणि ते व्यवस्थित ठेवलं आणि पुन्हा आता पुढचा नेक कटिंग करायला मी सुरुवात केली. नेक कटिंग करून घेतले आणि ते लगेचच आता इथे प्रेसने चिटकवून घेते फॅब्रिकवरती, जेणेकरून पटकन क्लास आवरल्यानंतर थोडा वेळ राहिला जर मला पेशन्स असतील तर तर मग मी हे कंप्लीट करून घेईल. तर झालेलं आहे अशा प्रकारे. आणि आता माझा टाईम झालेला आहे, ओम पण आला आहे आणि मग मी आता आता हे कंटिन्यू नाही करत आहे, मी आता डायरेक्टली क्लास सुरू करणार आहे.
आत्ता क्लास संपलाय आणि आहो मला मदत करतात हे सगळं आवरावरी, कारण मशीनमध्ये घेते म्हणजे मग पलीकडे आम्हाला लाईटसाठी ट्रायपॉड वगैरे ठेवता येतात, लाईट कॅमेरासाठी. मग टेबल आधी कटिंग, काल कटिंग होतं आधीच्या भागामध्ये, तर टेबल तिकडे ठेवला आहे. आता हे जिथल्या तिथे जाणार, म्हणजे ही मधली रूम साफ करून छान आम्हाला वापरता येते. इकडचे इथून दाखवते. आणि ह्या इथे हा आज शिवलेला ब्लाऊज आहे. ओ जरा असा पकडता का? हां. सो हा आहे असा ब्लाऊज, प्रिन्सेस कट आहे फ्रंट, इकडे पफ स्लीव्ज आहेत, इथे पफ स्लीव्ज आहेत. बॅक दाखवा. आणि बॅक हुकवाला आहे, बॅक डीप. हा असाच ब्लाऊज शिवलेला आहे. याचा फोटो मी स्क्रीनवरती शेअर करते तुम्हाला. साईडला फिटिंग वगैरे खूप सुंदर बसलेलं आहे याचं. खूपच मस्त झाला हा ब्लाऊज. स्टुडंटला सुद्धा खूप आवडला. शंभरपेक्षा जास्त स्टुडंट होते या क्लासला आणि याची फी होती टू नाईंटी नाईन रुपीज. मस्त झाला हा. सो चला आता क्लास झालाय. माझी तब्येत बरी नाही आहे, घसा वगैरे खूप दुखतोय, त्यामुळे काल क्ला क्लासला मी सुट्टी दिली होती. तर आत्ता जवळजवळ साडेपाच वाजले, तरी पण मी हाफ अन आवर झोपणार आहे आणि नंतर कामाला सुरुवात करणार आहे. ओम झोपलाय आत्ता, कारण ओमला सध्या ट्युशनला सुट्टी आहे एक्झाममुळे. चला मग थोड्या वेळाने पुन्हा भेटते मी तुम्हाला. मग स्वयंपाक आहेच संध्याकाळचं, आपलं रुटीन काय आपल्याला संपत नाही. चलो थोड्या वेळाने भेटूयात. सो फायनली आत्ता मी बनवलेला आहे चिकन, चिकन सुक्का. इकडे भात शिजतोय आणि इकडे आहे चिकन रस्सा. आणि आता जेवायला बसायचं आहे मस्त. इकडे करते क्लासच्या व्हिडिओचं एक एडिटिंग. आणि ओमचं काय चाललंय, कुठे गेला काय माहिती. तर असं होतं माझं संध्याकाळचं रुटीन. आणि आता मी बसले इथे क्लासचे जे व्हिडिओ होते त्याचं एडिटिंग करून मला जो व्हिडिओ अपलोड करायचा होता ॲप्लिकेशनमध्ये, सो ते काम करते. तर मला आता चहाची खूप गरज होती, कारण मला हे आता साडे अकरा वगैरे वाजले होते आणि झोप येत होती, तर हे काम मला पूर्ण करायचं होतं, म्हणून यांनी मला चहा दिला होता आणून. So thank you so much. आणि चला बाय बाय. आजचा ब्लॉग थांबवते. कसा वाटला सांगा कमेंट करून, लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूयात. बाय.